इस पथ चलते संत, आओ मानव मानवी, चले धम्म के पंथ, कदम कदम चलते हुए, दुर्जन होवे संत. उपस्थित सर्व आपण श्रद्धावान उपासक उपासिका, सहान बालक बालिका, आज आपण या ठिकाणी ग्रंथाचा प्रवरणा दिन म्हणून साजरा करत आहात. कोण कुठला ग्रंथ लावला होता आपण? बुद्ध आणि त्यांचा धम्म. मी आपल्याला दहा मिनिटं देतो, ज्यांना कोणाला या संबंधी प्रश्न विचारायचे असतील तर विचारू शकता. तुमचे प्रश्न असले मला उत्तर सांगायला व्यवस्थित होईल, तो अधिक आपल्यासाठी समज समजेल अशा शब्दात होणार आहे. नाहीतर मी माझं सुरू करणार आहे. दहा मिनिटात कोणाला काही प्रश्न विचारायचे असतील तर त्याच्यानंतर मग नंतर प्रश्न उपस्थित होतात, त्यावेळेस प्रश्नाचे उत्तर देणार आहे. ज्यांना कोणाला काही प्रश्न असतील बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाच्या संबंधी तर आपण विचारू शकता. वा गुड. कुशल कर्म. अच्छा ठीक आहे. आपण शांत राहतो म्हणजे याचा अर्थ बुद्ध आणि त्यांच्या धम्मग्रंथाचा आपल्याला पूर्ण पाठांतर झालेला आहे, पूर्ण समजला, याचा अर्थ तसा होतो. बरोबर आहे की नाही? तुमच्यात जर काही प्रश्न निर्माण होत नाहीत म्हणजे याचा अर्थ तुम्हाला सगळा समजला, बरोबर आहे ना?
बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी हा ग्रंथ लिहित असताना दोन गोष्टी याच्यात महत्वाच्या ठेवलेल्या आहेत. समता प्रस्थापित व्हावी हा एक समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अत्यंत महत्वाचा मार्ग, आणि त्यानंतर आध्यात्मिक भागामध्ये तुमची उंची वाढावी यासाठी बुद्धाचं हे चरित्र आपल्या समोर ठेवलेलं आहे. आध्यात्मिक क्षेत्राकडे आपली त्यावेळेस वाटचाल होईल की ज्यावेळेस सामाजिक परिस्थितीमध्ये आपण आपल्या व्यवहारातून बुद्धाचं जीवन स्पष्ट स्वरूपात आणत असतो. त्यावेळेस बुद्धाचं जीवन त्या संबंधी ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना सिद्धार्थ बोधिसत्व हा राजकुमार असताना तेव्हापासून आपण सुरुवात करू की सिद्धार्थ बोधिसत्व राजकुमार आहे तर त्याला आधी आध्यात्मिक मार्गामध्ये जास्त रुची आहे, आवड आहे. त्याला अधिक स्वरूपात जर आपण आध्यात्मिक स्वरूपामध्ये मांडलं तर नक्कीच आहे की असे पुरुष, महापुरुष जन्माला येणं फार दुर्मिळ बाब आहे, फार दुर्मिळ बाब आहे. कारण तशा कर्माची जोड करावं लागते, तशा कर्माची कुशल कर्माची जोड करावं लागते. कुशल कर्म कुठले की शरीराने, मनाने आणि वाचेने ज्या कर्मामुळे आपल्याला त्याचा वैयक्तिक लाभ होतो, पण आपल्या कर्मामुळे इतरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, आपण आपल्या कर्मातून कोणालाही भयभीतपणा दाखवत नाही आणि लोककल्याणाचे कर्म केल्या जात असेल असे कायेचे, वाणीचे आणि मनाचे कर्म करणेच म्हणजे कुशल कर्म आहे. बुद्धाने जाणीवपूर्वक याकडे लक्ष केंद्रित केलं की लोक कुशल कर्माच्या बाबतीत किंवा अकुशल कर्माच्या बाबतीत, जसं बौद्ध लोक कुशल आणि अकुशल या संदर्भात बोलतात, पण अन्य धर्मीय बांधवांच्या बाबतीत जर आपण असा उल्लेख केला किंवा हिंदू धर्मीय बांधवांच्या संबंधी आपण असा विचार केला ते तर जाणीवपूर्वक म्हणतात पाप आणि पुण्य. जरा पाप पुण्य म्हटलं की आपल्या मनाला जरा भीतीदायक वाटते की बाबा पाप केलं की काय होईल. आहे तर कर्माचा तोच भाग आहे, मग एखादं म्हटलं पाप कर्म म्हटलं की त्याला लगेच आपल्याला अलर्ट होतो, आपण सावधान होतो आणि लगेच सुरुवात करतो आपण की नाही हे चुकीचं काम आहे, हे पापात गणलं जातं. भगवंतानी पाप आणि पुण्याच्या संबंधी विचार करत असताना सांगतात की कुशल आणि अकुशल कर्म हे महत्वाचे आहे. त्याला एक जागा दिली, कुशल कर्म अकुशल कर्म. आपण बुद्धाच्या अगोदरचा जर इतिहास वाचला किंवा अनेक लोकांचं आपण जर विचार केला तर पुरण कश्यपामध्ये ही एक भावना होती. मक्खली गोसाल आणि पुनर कश्यप, पुराण कश्यप म्हणतात त्याला. या दोघांच्या बाबतीत जर विचार केला तर या दोघांच्या मनातून एक एक अशी विचारसरणी होते की बाबा काही पापही नाही आणि पुण्यही नाही, पापही नाही आणि पुण्यही नाही. आणि मग पाप नाही तिथं पुण्य नाही, तर असं जर असेल तर काय हरकत नाही. माणूस जन्माला आला आणि माणूस जन्माला आल्यानंतर त्याला मरायचं आहे, बस एवढंच त्याच्या समोर चित्र उभं राहते किंवा एवढंच जगण्याचं त्याचा ध्येय असू शकतो. आजही सुद्धा पुरण कश्यप आणि मक्खली गोसालचे तुमच्यात विचार आहेत, समाजामध्ये विचार तसेच आहेत की जे पुरण कश्यप आणि मक्खली गोसालला केव्हाच इतर संप्रदायाच्या किंवा इतर प्रवर्गातून येणाऱ्या माणसाने किंवा त्यावेळेस जो काही धर्म त्यांनी स्थापित केला होता, जे काही संप्रदाय निर्माण केले होते, त्या सगळ्या लोकांनी, साधू संतांनी त्याचं मत खोडून टाकलं की जन्माला आल्यानंतर जर पुण्यच नसेल आणि पापच नसेल तर मग काय आहे, बिनधास्तपणे जे मनात वाटेल तसं करा आणि मनात वाटेल तसं वागा, याचा परिणाम कसा होईल. आणि मग ती जर सुरुवात आपल्याला करायची असेल तर त्या ज्या सुरुवातीचा जर आपल्याला अशा प्रकारची जर करायची असेल तर आजही लोक आपल्या दृष्टीने दिसतात, आपल्या नजरेत येताना दिसतात की काही लोक म्हणतात छे काय पाप आणि पुण्य काही हे काय नाही, आपला खा पिया मजा करा, एवढाच मात्र विचार लोकांपर्यंत आहे. खा पिया आणि मजा करा. काही लोकांची मानसिकता अशी झाली की नाही, आपण जगतो तो कोणाची तरी शक्ती आहे, त्याचं नामस्मरण करायला सुरुवात करा, त्याचा जप करा, त्याचं कीर्तन करा, भजन करा, वंदना करा, ह्या सगळ्या गोष्टी ते लोक करायला लागतात. कारण त्यांच्यात एक भीती आहे की नाही आपल्याला कोणीतरी निर्माण केलेला आहे, त्याचं उपकारातली जाणीव म्हणून आपण त्याच्या संबंधी अशा गोष्टीची विचारसरणी करतो आणि पूजा अर्चा करून त्यांना खुश ठेवण्याचा करतो. तो जर खुश झाला तर आपल्याला खुश होता येईल, अशी एक मानसिकता लोकांमध्ये दिसते.
तिसऱ्या पद्धतीचे लोक जे आपल्याला दिसतात ते असं दिसतात की लोक करतायत म्हणून चला त्या गर्दीमध्ये आपणही गर्दी दाखवू, बाकी याच्या पलीकडे काहीच नाही. आणि चौथ्या पद्धतीचे माणसं जे असतात ते सतसत विवेक बुद्धीचा विचार करून आपल्या कुशल कर्माची उपजत करतात आणि येणाऱ्या पुनर्भवाच्या निर्मितीच्या मार्गातून ते मुक्तता साधण्याचं काम करतात. मुख्यतः ज्या कुशल कर्माची किंवा कर्माची जी गोष्ट आहे ती ही जाणून घेतली पाहिजे की तुम्ही जे काही कर्म करता त्याचाच परिणाम होतो. लोक म्हणतील मग आम्ही पूजा अर्चा करतो तर याचा परिणाम होईल. तर पूजा अर्चा करताय तर याच्यावर परिणाम काय होणार आहे? तुम्ही लोकांच्या नजरेत चांगले दिसणार आहात, हाच मनाशी भाग होईल. लोकांच्या नजरेत तुम्ही चांगले दिसाल की आम्ही लय पूजापाठ करणारे लोक आहेत, लय धार्मिक लोक आहेत, याच्याशी दुःखाची निर्मिती करण्याची किंवा दुःख सुखाच्या निर्मितीचे फलप्राप्ती करण्याची वृत्ती अजिबात उत्पन्न होत नाही आहे. हे अंतर्मनातून केलेल्या कर्माच्या परिपाक आहे, अंतर्मनाचा विपाक आहे कर्माचा, तो त्या ठिकाणी करतोय. जर तुम्ही अंतर्मनामध्ये या सगळ्या गोष्टी केल्या तर एक होईल की अंतर्मनामध्ये कोणाचा द्वेष केला तर तशा प्रकारची तुमच्या चित्ताचे बीजारोपण तयार होतील की जे तुम्हाला दुःखामध्ये लोटणार आहे. काय काय लोक वरून जरी असं दुःख दाखवलं नाही किंवा वरून ह्या सगळ्या गोष्टी केल्या नाहीत, आतून आतल्या मनातून ते जळण्याची प्रवृत्ती निर्माण करत असतात आणि जे आतल्या मनातून जळण्याची वृत्ती निर्माण करतात त्याच्यासारखा भयानक दुःखी तोच असू शकतो. एखादा जाडजूड माणूस आहे, सशक्त आहे, मजबूत आहे, मजबूत बांध्याचा आहे आणि त्याच्या समोर माणूस आणला की तो कडका आहे, एकदम सुकडा आहे. जर काही कारणास्तव असे कर्म केल्यामुळे की त्याला त्या जाड्या माणसाने कानाखाली वाजवली, तो त्याचं सोडून देणार आहे, झालं, संपला विषय. पण जो बारीक माणूस आहे त्या बारीक माणसाच्या चित्तामध्ये ते भाव तयार सतत राहतात. ज्या ज्या वेळेस त्याच्या नजरेमध्ये तो माणूस दिसेल त्या त्या वेळेस त्या जळण्याची प्रवृत्ती सुरू राहत असते. हा तर मारणारा तो केव्हाच विसरूनही गेला, सगळ्या गोष्टी झाल्या, पण याच्या मनात ते जळणं सुरू आहे की मी जर जाळजूळ असतो तर हाणलं असतं. तो दुसऱ्या लोकांनाही सुद्धा तसंच काम करायला शिकवतो. तो कोणाला तरी आपलं सपोर्ट करून घेतो. मग त्यासाठी नको नको त्या तऱ्हा तयार निर्माण करण्याच्या गोष्टी करत असतो का मग यानं काय होईल, त्यानं काय होईल. मग त्या ठिकाणी धनसंपदाही सुद्धा त्या ठिकाणी लावण्याचं काम करतो तो. ह्या सगळ्या युक्त्या करण्याचं काम करतो, तरी तो सुखी बनत नाही. हे केवळ उदाहरण दाखल आहे.
म्हणजे बुद्ध मनाला किती महत्व देतात, या मनाच्या संबंधी आपण विचार केला पाहिजे की मी जे काही कर्म करत आहोत त्या त्या कर्माच्या संबंधी मला काय फलप्राप्ती झाली पाहिजे. यासाठी तर सगळे जाती धर्मातले लोक, सगळ्या धर्मातले लोक, हिंदू असो का मुसलमान असो का जैन असो का ख्रिश्चन असो की बौद्ध असो, याच्याशी काही घेणं नाही. हे सगळेचे सगळे लोक जे काय आपल्या सोयीनुसार जे काय करताना दिसतात, जे काही आपल्या नजरेत पडते की बाबा कोणी कोणाच्या समोर झुकते, कोणी हात जोडते, कोणी पाया पडते, कोणी जे काही पूजा अर्चा करते, जे काही देवदेवतांच्या सगळ्या गोष्टी करताना दिसतात, तो भाग वेगळा आहे.